नमस्कार, राम राम मित्रांनो, मी अनिकेत चांभारे आपल्या सर्वांचं माझ्या Two Indian Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, मी हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये आहे आणि सध्या जे एक ते दोन तीन दिवसात वातावरण नि तयार झालेलं आहे, ढगाळ आणि धुके, सकाळी धुके पडत आहे. तर त्यामुळे काय झालं मित्रांनो, हरभऱ्याच्या पिकावर बारीक अळी खूप मोठ्या प्रमाणात आलेली आहे आणि तसेच धुक्यामुळे फुल फुलगळसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. खूप साऱ्या शेतकऱ्यांचा हरभऱ्याचे पीक हे जे आहे ते फुलावर आलेले आहे, काहीचे पन्नास टक्के फुलावर आले आहे, काही शेतकऱ्यांच्या हरभऱ्याला घाटा ला घाट्या लागण्यास सुरुवात झालेली आहे, तर काहीचा ज्यांनी लेट पेरणी केली त्यांचा नुकताच आता फुलावर येण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण वातावरणामुळे जी अळी पडलेली आहे आपल्या पिकावर त्या अळीचे कसे नियोजन करता येणार, तसेच धुक्यामुळे आ, होणारी फुला फुलगळ कशी थांबवता येणार किंवा त्यावर तिचे कसे त्याचे कसे नियंत्रण करता येणार आणि तसेच आपल्या पिकाला दाट व भरघोस फुलधारणा कशी होणार, या सर्व गोष्टीचे नियोजन एका फवारणीद्वारे कसे करता येणार हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघावा, म्हणजेच तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाणार. तर चला सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला.
मित्रांनो, दोन ते तीन दिवसामध्ये तयार झालेल्या ढगाळ वातावरणामुळे आपल्या हरभऱ्याच्या पिकावर बारीक अळी मोठ्या प्रमाणात पडली आहे. या अळीमुळे आपल्या पिकाचे नुकसान होत आहे. काही शेतकऱ्यांचा हरभरा फुलावर येण्यास सुरुवात झाली तर काहींचा पन्नास टक्के फुलावर हरभरा आलेला आहे, तर काही शेतकऱ्यांच्या हरभऱ्याच्या पिकाला घाट्या झालेल्या आहे. ज्या शेत शेतकऱ्यांनी सुरुवातीलाच पेरणी केली, काही शेतकऱ्यांनी लेट पेरणी केली, त्या शेतकऱ्यांचा आता हरभरा फुलावर येण्यास सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, ही जी अळी आहे ही सर्व सर्व ज्या सर्व अवस्थेतील हरभऱ्याच्या पिकासाठी घातक आहे. कारण ज्या शेतकऱ्यांनी हरभऱ्याच्या पिकावर फवारणी घेऊन महिना ते वीस दिवस झाले आहे त्यांच्या पिकावर तर खूप मोठ्या प्रमाणात अळी पडलेली आहे. तर मित्र तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचा हरभरा फुलावर येत आहे किंवा दहा वीस टक्के फुलावर आलेला आहे त्या शेतकऱ्यांनी कोणत्याही कंपनीचे अमाइन अमिनो ॲसिड चाळीस मिली प्रतिपंप यामध्ये तुम्ही इसाबियन कंपनीचे अमिनो ॲसिड घेऊ शकता. अमिनो अमायनो ॲसिडचा यूज केल्यामुळे यूज जर आपण टाकला फवारणीमध्ये तर आपल्या हरभऱ्याच्या पिकाला दाट आणि जास्तीत जास्त फुले लाग लागणार, त्यामुळे अमायनो ॲसिडचा वापर करावा फवारणीमध्ये. आणि तसेच आपल्याला बुरशीनाशकाची बुरशीनाशक वापरणे खूप आवश्यक आहे, कारण सध्या काही दिवसात ज्या प्रकारचे वातावरण बघायला मिळत आहे त्याकरता आपल्याला बुरशीनाशक खूप आवश्यक आहे.
कारण धुक्यामुळे फुलगळ खूप मोठ्या प्रमाणात आहे. फुलेही कर करपतात धुक्यामुळे आणि फुलगळ होतात. बुरशीनाशकाचा उपयोग केल्यामुळे फुलगळ ही नियंत्रणात येते. बुरशीनाशकाचा उपयोग करावाच करावा. आता सर्वात महत्त्वाचे म्हणजे अळी. अळी नियंत्रण आणण्यासाठी कोणत्या अळीनाशकाची फवारणी करावी? तर मित्रांनो, अळी जर बारीक असेल आणि लहान असेल तर इमॅमॅक्टिन बेन्झॉईट पाच पर्सेंट असलेले असलेला हा घटक असलेले कोणत्याही कंपनीचे एक चांगले अळीनाशक तीस ते चाळीस एम एल प्रतिपंप वापरल्याने आपली अळी नियंत्रणात येऊन जाणार. पण अळी ही ठोकळ आणि मोठी असेल आणि खूप मोठ्या प्रमाणात असेल तर सिजंटा कंपनीचे ॲम्प्लिगो, राफेल, नाहीतर सोलोमॅन किंवा कोराजन, नाहीतर बॅराझाईट या पाच अळीनाशकापैकी एक अळीनाशकाची फवारणी घ्या. या यातील कोणत्याही एका अळीनाशकाची फवारणी घेतल्याने आपल्या पिकावर पिकावरील पिकावरील अळी ही नियंत्रणात येणारच येणार. तर मित्रांनो, फुलगळ तसेच जास्तीत जास्त फुले ला फुले लागणे आणि अळी ही सर्व सर्व गोष्टीचे नियोजन आपण एका फवारणीमध्ये करू शकतो.
तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.